वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा वेगळा ठसा उमटवलेले आणि रुग्णांना देवासमान वाटणारे हॉस्पिटल म्हणजे डॉक्टर श्री व सौ गाडेकर यांचे आळेफाटा येथील महेश मेमोरियल हॉस्पिटल. आजपासून नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्राचेच औचित्य साधून डॉक्टर श्री व सौ गाडेकर यांनी रुग्णांसाठी हॉस्पिटलमध्ये काही कार्यक्रमांचे आयोजन केले आहेत. 9 दिवस 9 कार्यक्रम असणार आहेत. आपण मॅडमकडनं जाणून घेणार आहोत हे कार्यक्रम काय काय असणार आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
9 दिवस 9 कार्यक्रम तुम्ही रुग्णांसाठी आयोजन केले आहे. काय काय कार्यक्रम असणार आहेत?
ॲक्च्युली हे असे कार्यक्रम दरवेळेस काही ना काही ह्याने घेतच असते मी. म्हणजे जसं संक्रांत असेल, महिला दिन असेल, कधी-कधी कॅन्सर दिन असतो, असे गौरी गणपती पूजन, तर नवरात्र, दरवर्षी असे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने औचित्य साधून कार्यक्रम केले जातात. तर ह्या वर्षी नवरात्र नवदुर्गा नवरंग स्पेशल अशी ती ह्या कार्यक्रमाची थीम आहे. म्हणजे महिलांमध्ये आपल्या आरोग्याबाबत जागृती करणं हे हा ह्या थीमचा खरा म्हणजे बेस आहे, की ज्यामध्ये आपण महिलांच्या आरोग्याबाबत त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण मार्गदर्शन देणार आहोत. म्हणजे जसं सोमवारी आजच पहिला आहे, तर ह्या दिवशी डॉक्टर अर्चना तितर मॅडम आहे, स्किन स्पेशालिस्ट, त्या संध्याकाळी 7 ते 8 या वेळामध्ये त्वचा आणि केस याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. दुसरा दिवस मंगळवार, मंगळवारी डॉक्टर मंजिरी मॅडम म्हणून आहेत, मेडिकल ऑफिसर आहे, तर त्या येऊन आपल्याला आरोग्यविषयी मार्गदर्शन करणार आहेत. तिसऱ्या दिवशी डॉक्टर कल्याणी गाडे स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ आहेत मंचरमध्ये सार्थक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, तर त्या आपल्याला येऊन गर्भिणी म्हणजे प्रेग्नंट बायका त्यांनी काय काळजी घ्यावी, काय नाही, त्यांचा आहार कसा असावा याबद्दल मार्गदर्शन. चौथ्या दिवशी गुरुवारी एक व्यावसायिक आहेत, म्हणजे फक्त डॉक्टर असं कन्सेप्ट न घेता सर्व क्षेत्रातील कार्यक्षेत्रातील ज्या अग्रगण्य सगळं संसार आपला सगळं सांभाळून ज्या व्यवसाय त्यांनी पुढे चालवलाय, उन्नतीला नेलाय चांगला, अशा प्रसिद्ध एक व्यावसायिक आहेत डॉक्टर हे सॉरी अनिता वायकर आहेत, म्हणजे डॉक्टर नाही आहेत पण त्या प्रसिद्ध व्यावसायिक आहेत. तर त्यांनी त्यांचा बिझनेस कसा वाढवला, स्वतः एक कंपनीमध्ये स्थापना केली आणि सगळं केलं. नंतर शुक्रवारी आहे श्रीमती मंगल दाते, जी एकटी स्वबळावर आपली MIDC आहे बेनके साहेबांची, तिथे तिने polymer industry, Date polymer industry म्हणून आहे, तर तिने तो व्यवसाय कसा, म्हणजे प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीमध्ये असलेलं काहीतरी वैशिष्ट्य सोबत घेऊन आपण जर प्रगती केली, तसं ध्येय ठेवलं तर आपल्यातही प्रत्येक महिला जागृत होईल, असं एक त्यामागे उद्देश आहे. शनिवारी डॉक्टर अर्पिता डेरे मॅडम आहेत, ज्या कॅन्सर तज्ज्ञ आहेत, ज्या स्त्रियांना दोन प्रकारचे मुख्य कॅन्सर होतात, स्तनाचे आणि गर्भाशय मुखाचे, त्याबद्दल त्या मार्गदर्शन करणार आहेत. त्याच संदर्भात रविवारी पुण्यामध्ये तळेगाव येथे TGH ऑन्कोलाईफ म्हणून हॉस्पिटल आहे, त्यामध्ये डॉक्टर सिमरन थोरात म्हणून मॅडम आहेत, त्या पण कॅन्सरबाबतच आपल्याला मार्गदर्शन करणार. पण त्याबरोबर एखाद्या स्त्रीचं त्यांना जर वाटलं की बाबा काही प्रॉब्लेम वाटतोय किंवा जास्त दिवसाचा त्रास आहे, तर मोफत स्क्रीनिंग म्हणजे पॅप्समियर स्क्रीनिंग तर ते करणार आहेत ते. नंतर सोमवारी डॉक्टर मोनाली शिंगोटे भूलतज्ञ आहेत, पण आपण पाहतो रस्त्याने जात आहेत, ॲक्सिडेंट घडतात, काहींना झटके येतात, कन्व्हर्जन म्हणतो आपण त्याला, तर अशा वेळेस लोक गर्दी करतात. तर असं न करता सभोवतालच्या लोकांनी समजा आपल्यासमोर असं काय घडलं तर आपण बेसिक लाईफ सपोर्ट म्हणतात आमच्या ह्याच्यामध्ये त्याला, तर बेसिक लाईफ सपोर्टसाठी म्हणजे पेशंटचा जीव वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो, काय उपाययोजना करू शकतो ह्याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तसेच मंगळवारी मग ह्या सर्व व्याख्यान तर लेडीजला थोडंसं नवरात्रीचं वेगळं काहीतरी द्यायला पाहिजे, म्हणजे मंगळागौर आहे. क्षितिजा भोर म्हणून एकदम कमी वयाची मुलगी आहे, म्हणजे तरुण मुलगी आहे, पण ती आपल्या कलामध्ये इतकी निपुण आहे की तिने बऱ्यापैकी तिचे काही टीम्स आहेत त्या पुण्याला नेल्यात, बऱ्याच जणांना बक्षीस मिळवून दिले जिल्हास्तरीय, अशी ती कोरिओग्राफर आहे क्षितिजा भोर. तर ती क्रांतीवीर नवतरुण महिला मंडळामध्ये असते आणि तिचे ते ग्रुप घेऊन मग ती करते. तर ती त्या दिवशी आपल्याकडे मंगळागौर आणि गरबा घेणार आहे, तर त्याचा पण अवश्य लाभ घ्यावा. बुधवारी सगळ्यात शेवटचा दिवस डॉक्टर वैशाली किरण म्हणून आहेत, साईदीप हॉस्पिटल अहमदनगर अहिल्यानगर, तर तिथल्या मॅडम आहेत त्या आपल्याला इन्फर्टिलिटी म्हणजे आजकाल वंध्यत्व फार वाढले, म्हणजे प्रेग्नन्सी न राहणं हे कॉमन गोष्ट व्हायला लागली, तर त्याची काही कारणं आहेत, तर त्यांनी त्याबद्दल मार्गदर्शन त्या करणार आहेत. तर असं एकंदरीत वेगवेगळे विषय हाताळून स्त्रियांमध्ये जरा जनजागृती व्हावी असं, किंवा स्त्रियांमध्ये काही शंका असतील त्याचं निरसन व्हावं या दृष्टीने नवरात्री नवदुर्गा नवरंग असा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आपण मॅडमकडनं जाणून घेतलं 9 दिवस 9 रंग आणि 9 काहीतरी वेगवेगळ्या डॉक्टर ज्या आहेत त्या देखील आपण बघितलं की लेडीज डॉक्टर आहेत आणि त्या सर्व तज्ज्ञ डॉक्टर आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मॅडमने हा कार्यक्रम इथे राबवण्याचं आयोजन केलेलं आहे. तरी नक्कीच परिसरातील सर्व रुग्णांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.